जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा भारताचा सर्वात युवा बुद्धिबळपटू कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डी गुकेश. डी गुकेश म्हणजेच दोम्माराजू गुकेश हा कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा भारताचा सर्वात युवा बुद्धिबळपटू ठरला आहे. बघा, या अगोदर विश्वनाथन आनंद हा कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा भारताचा पहिला बुद्धिबळपटू आहे, परंतु सर्वात युवा बुद्धिबळपटू कोण आहे? तर डी गुकेश हा सर्वात युवा आहे आणि पहिला कॅन्डिडेट स्पर्धा जिंकणारा आहे विश्वनाथन आनंद. आलं लक्षात? तर ह्या ज्या कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा आहेत ह्या टोरंटो कॅनडा या ठिकाणी सुरू होत्या आणि यामध्ये पाच भारतीय हे सहभागी झाले होते. ही कॅन्डिडेट स्पर्धा जिंकणारा विश्वनाथ आनंद नंतर दुसरा भारतीय बुद्धिबळपटू कोण आहे? डी गुकेश आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. मायकेल गिफिन्स पुरस्काराच्या नामांकन यादीत स्थान मिळवणाऱ्या एकमेव भारतीय लेखिका कोण ठरल्या आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, श्रिया भागवत. श्रिया भागवत ह्या ज्या आहेत ह्या मायकेल गिफिन्स पुरस्काराच्या नामांकन यादीमध्ये स्थान मिळवणाऱ्या एकमेव भारतीय लेखिका ठरल्या आहेत. श्रिया भागवत यांच्या अन इंटरगेशन ऑफ चॉईसेस या कथासंग्रहाचा यामध्ये समावेश आहे. न्यूझीलंडमधील प्रसिद्ध लेखक आहेत, समीक्षक आणि संपादक मायकेल गिफेन्स यांच्या नावाने हा पुरस्कार अप्रकाशित कथा कादंबऱ्यासाठी देण्यात येतो. हा पुरस्कार दोन हजार अठरापासून देण्यात येत आहे आणि यांच्या नामांकन यादीमध्ये श्रिया भागवत ह्या ज्या आहेत त्या एकमेव भारतीय लेखिका आहेत ज्यांचं यामध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक तीन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिकामी जागापर्यंत क्षयरोगमुक्त भारताचे उद्दिष्ट ठेवले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार पंचवीस पर्यंत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोगमुक्त भारताचे उद्दिष्ट हे ठेवलेले आहे. बघा, नव्या क्षयरोग रुग्णासाठी थ्री एफ डी सी ए आणि four F D C A ही औषधे दिली जातात. परंतु सध्या या औषधांचा काय आहे, तुटवडा निर्माण होत आहे आणि त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे की भारताचं जे क्षयरोग मुक्तीचं ध्येय आहे ते पूर्ण होणार की नाही. लक्षात? तर बघा, क्षयरोगाविषयी जाणून घेऊया. क्षयरोगाचा जीवाणू कोणता आहे? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा त्याचा जीवाणू आहे. प्रसार कशामार्फत होतो? तर थुंकीद्वारे, हवेच्या दवबिंदूद्वारे. आणि त्याच्यावर उपचार काय आहे? तर एक्सरे किंवा ट्युबरक्युलिन टेस्ट त्यासाठी केली जाते. तसेच यासाठी औषधीसुद्धा आहेत, कोणती आहेत ती जाणून घ्या. रिफाम्पिसिन, आयसोसि आयसोनियाझाईड, इथॅनब्युटॉल आणि पॅराझिनामाइड ही जी आहेत ही क्षयरोगाची औषधे आहेत. आणि बी सी जी ही महत्त्वाची लस क्षयरोगासाठी दिली जाते. बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की क्षयरोगावर रिकामी जागा ही लस देतात, तर बी सी जीची लस क्षयरोगासाठी दिली जाते. बी सी जीचं पूर्ण रूप काय आहे? तर ब्युकिनस कॅलेमिटी ग्युरिन हे बी सी जीचं पूर्ण रूप आहे. एकोणीसशे बासष्टमध्ये बघा राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम सुरू करण्यात आला होता आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम म्हणजेच R N T C P असे आपण म्हणतो त्याला, हा कार्यक्रम एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सुरू करण्यात आला आणि त्यामध्ये डॉट्स म्हणजेच directly observed treatment short कोर्सचा अवलंब करण्यात आला. बघा, यामध्येच बरेच प्रश्न दडलेले आहेत की R N T C P कशा संदर्भात आहे, तर क्षयरोगासंबंध संबंधित आहे, त्याला सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम म्हणतात. डॉट्सचं पूर्ण रूप काय आहे हे सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. तर directly observed treatment short course. आणि डॉट्स कोणत्या रोगासंदर्भात वापरतात? तर क्षयरोगासंबंधात वापरतात. आलं लक्षात? क्षयाचा जीवाणू जो आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा रॉबर्ट कॉक हे जे आहेत यांनी शोधून शोधून काढला. चोवीस मार्चला जागतिक क्षयरोग दिन हा साजरा केला जातो. क्षयरुग्णांना मोबाईल मेसेजद्वारे गोळ्या घेण्याची आठवण करून देण्यासाठी निक्षय हे सॉफ्टवेअर विकसित करण्यात आलेले आहे. तर बघा, क्षयरोगाविषयीची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला प्रश्न क्रमांक चार बघूया. उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक यांना सार्वजनिक कार्यासाठी रिकामी जागा हा पुरस्कार देण्यात आला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पद्मभूषण. उत्तर प्रदेशचे जे माजी राज्यपाल आहेत राम नाईक यांना सार्वजनिक कार्यासाठी पद्मभूषण हा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक पाच बघूया. एम डी एच आणि एव्हरेस्ट या मसाला उत्पादनामध्ये इथिलीन ऑक्साईड या कीटकनाशकाचे निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त अंश आढळल्याने त्यावर रिकामी जागा या देशाने बंदी घातली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच हाँगकाँग आणि सिंगापूर हे जे दोन देश आहेत, या दोन देशांनी एम डी एच आणि एव्हरेस्ट हे जे मसाले आहेत भारतामधले, त्यामध्ये इथिलीन ऑक्साईड हे कीटकनाशक आहे आणि त्याचे प्रमाण आहे मर्यादेपेक्षा जास्त अंश त्या कीटकनाशकाचे यामध्ये आढळल्याने त्या देशाने या मसाल्यावरती काय घातलेली आहे, बंदी घातलेली आहे हाँगकाँग आणि सिंगापूर यांनी. तर आपल्या भारतामध्ये बघा, भारतीय अन्न सुरक्षा मानक प्राधिकरण आहे भारतामध्ये F S S A I, ज्याला आपण Food Safety and Standard Authority of India म्हणतो, जे भारतामध्ये अन्न सुरक्षेचे मानक प्राधिकरण ठरवण्याचं कार्य करत असते. याने विकल्या जाणाऱ्या भारतामध्ये विकल्या जाणारे जे मसाले आहेत एव्हरेस्ट आणि एम डी एच यांच्या उत्पादनाच्या तपासणीचे पाऊल पुढे टाकले आहे, म्हणजेच त्यांची तपासणी करण्याचे कार्य ते भारतामध्ये करत आहेत. तर F S S A I याविषयी जाणून घेऊया. ही काय आहे, भारतातील जे अन्नपदार्थ आहेत त्यांना ते परवानगी देते, त्याची तपासणी करते, त्याचं स्टँडर्ड काय आहे अन्न सुरक्षा प्राधिकरण जे आहे ते तपासत असते आणि त्याद्वारे त्यांना ब्रँड ती देत असते. तर या F S S A I म्हणजेच Food Safety and Standard Authority of इंडियाची स्थापना कधी झालेली आहे? पाच सप्टेंबर दोन हजार आठमध्ये. त्याचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत सुधांशू पंत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न असा आहे की भारताने कोणत्या वर्षापर्यंत अंतरिक्षमधील मलबा म्हणजेच कचरा हे मुक्त करण्याचे लक्ष ठेवले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये.